तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत पैठणमध्ये, पैठण तालुक्यात जांभळी गावामध्ये. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव अभिषेक पाटील ढोबळे, जांभळी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजी.
काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव बावळ्या.
बावऱ्या.
हम्म.
किती मैदान मारले?
मैदानात काय दोन तीन मैदान झाले फक्त त्याच्यावर यंदाचे.
मला वाटतं तो आपल्या याच्या सोबत पळतो ना, मायब्या सोबत.
मायब्यासोबत.
मायबासोबत.
तर मित्रांनो, हा
आज रोजी मायब्यासोबत आपण आणतो त्याला. आज रोजी आपण मायब्यासोबत आणतो त्याला.
मायब्या सोबत पळणारा बैल
दोन बिनजोड केल्या, एक एक नंबरच्या बिनजोड केल्या साध्या आपल्या करोड याच्या काय सायगावच्या पाठीवर, आमच्या गाडीवरच्या अड्ड्यावर. परत आता जे एक सावंगीला पट होता, त्या पटात तिसऱ्या नंबरचा गुलाल पहिला पट होता आमच्या बैलातला मैदानाचा समजा पहिला पट, त्या पटातून तिसऱ्या नंबरचा गुलाल दिला आपल्याला तिथं. ट्रेनिंग तर फुल आहे, बैल आता होईनच.
कधी घेतला तो बैला?
बैल हा एक वर्ष झाला पूर्ण.
एक वर्ष झालं.
मागल्या पोळ्याच्या सणाला घेतला होता. आता पोळ्याच्या सणाला खरेदी हा पस्तीस हजारात खरेदी केली.
कशी खरेदी कशी केली होती, किती मध्ये?
वासरू होतं छोटं हे.
छोटं होतं.
हा आणलेला.
आता किती वर्षाचं म्हणले?
आता आपल्याकडे एक वर्षाचं झालंय आणून.
एक वर्षाचा.
एक वर्ष समजा अडीच वर्ष झाले समजा जवळपास.
हो,
मग आता तयारीत आहे की नाही आता चोवीस तारखेला?
यंदा हा मैदानामध्ये आणलं. हो, चोवीस तारखेच्या मैदानात आता बघू सोबत.
मायब्या सोबतच पाहणार.
हा
म्हणजे मायब्याला हात जोडीदार राहणार आहे मग आता चोवीस ला.
हो, आज गावाचा खेळ
हा ये
काय खुराक खुराक बिराक काय तिची?
आहे. खुराक बिराक त्याला शेंगदाण्याची पेंड आहे आणि दूध आहे.
शेंगदाण्याची पेंड आहे. दूध दूध किती लिटर देतात?
आणि दूध हो, दूध त्याला चार चार लिटर आहे एक एक टायमाला, आठ लिटर दोन टायमाला. हा ड गटामध्ये पळणार आहे आता सध्याला या वर्षी.
कसं याचे प्रॅक्टिस कशी करतात, म्हणजे पळवतात का घोड्यासोबत?
नाही नाही, माझ्यासोबतच प्रॅक्टिस त्याची.
डेली
हा, माझ्यासोबत फेरा राहत त्याचा, रनिंग त्याची.
फेरा राहत आहे ना,
हो, आठ दहा दिवसाली फेरा राहतो त्याचा.
अर्धा दिवसाला फेरा राहत आहे.
हो, फेरा त्याचा टॉपच्या बैलासोबत आहे, विदर्भ केसरी मायबा आहे, त्याच्यासोबत आपला फेरा राहतो.
हा
फेरा बी दोघात चांगला निघतो. आता ह्या वर्षी ड गटामध्ये आपण खेळामध्ये उतरणार, कर गटामध्ये.
बाहेर गावला कुठं लांब लांब घेऊन नाही गेले अजून?
नाही अजून सध्यात नाही, आता इथून पुढे तर जाणारच.
चालू सीझन मध्ये त्याचं आता मैदान आता चालूच झाले ना, आता मैदान चालू
चालू सीझन मध्ये
हा हा
होऊन समजा आठ पंधरा दिवस झाले.
सेकंडचे खेळ तर आता चालू झालेले.
आता इथून पुढे मैदान म्हणजे रोजच राहणार, दहा दिवस घरी पंधरा दिवस मैदानात असं राहणार आहे.
हा हा ती पट्टी चालू झाली म्हणजे ती सरळ चालूच राहते
हा, सगळी लागली पटाची का ते तिकडच राहणार.
हा, एकदा रुटीन लागली लागली
महिनाभर तिकडच.
हा,
मग याला पण घेऊन जाणार दोघं पण, दोन्ही
दोघे सगळे
दोघं पण
सोबतच.
दोन्ही सोबतच राहते.
तर येत्या चोवीस तारखेला जे मैदान आहे मराठवाडा केसरी, त्याच्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
गुलाल तुमचा हो, आमच्याकडून स- तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या नंदीची मुलाखत किंवा बैलगाडा शर्यतमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संभाजीनगर.